पण आम्ही ताणलेले आहोत. आमचा प्रश्न कोणता आहे मला विचारायचं आहे. प्रत्येक तरुण असेल, आजपर्यंत आपण अनेक गोष्टीवर मतदान केलं. मित्रांनो, मी माझ्या मुलांना त्या ठिकाणी कारखाने, प्रॉपर्टी हे घेऊन देऊन जाणार आहे. तुमच्याकडे फक्त कोरडवाहू जमीन आहे. तुम्ही तुमच्या मुलांना काय देऊन जाणार आहात? तुम्ही याचा कधी विचार केलाय? परत तीच कोरडवाहू जमीन देऊन जाणार आहात का? परत या राजकीय लोकांच्या भूलतापाला बळी पडणार आहात का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आता एकच मिशन आम्ही घेऊन भारतीय जनता पार्टी रासपा युतीचे उमेदवार त्या ठिकाणी 4 दिवसापूर्वी देवेंद्रजी साहेबांशी बोलणं झालं आणि त्या ठिकाणी गोदावरीतून आपल्याला 4 TMC पाणी देण्यासंदर्भात वरून होकार आला नाही. आता सविस्तर चर्चा त्या ठिकाणी तुम्हाला परत एकदा सांगतो. उपसा जलसिंचन योजना करत असताना या ठिकाणी कमीत कमी 9,500 कोटी रुपये लागणार आहेत. पण आपल्याकडं वॉटर ग्रीडचे जनक बबनरावजी लोणीकर साहेबासारखा एक मोठा नेता त्या ठिकाणी आहेत. त्यांच्या जोडीला महादेवजी जानकर साहेब आहेत. महादेवजी जानकर साहेब तो देवेंद्रजीचा हात धरून ही योजना आणतील याच्याबद्दल आमच्या मनात कोणती शंका नाही. त्यातून आपण 1,65,000 हेक्टर जमीन ओलिता खाली आणणार आहोत. आणि त्यात दुसरी अडचण एक होती, देवेंद्रजी साहेबांशी बोलताना आम्हाला एक अडचण आठवली. तुम्ही यूट्यूब सर्च करा, टेंभू नावाची एक योजना आशिया खंडातली सर्वात मोठी योजना. त्यानंतर आपल्याला आपल्या भागात एक योजना आणायची आहे आणि ही जनचळवळ झाली पाहिजे, कारण तुमचा बाप तुम्हाला जाताना सांगून गेला पाहिजे, मी 10 एकर बागायती जमीन ठेवून तुला चाललोय म्हणून. आणि त्यासाठी आपल्याला आता कोणत्याही भूलतापाला बळी पडायचं नाही. आमचं एकच लक्ष आहे, एकच निष्कर्ष आहे की हे 144 42 जे काय गाव आहे हे दुष्काळमुक्त झाले पाहिजे, हीच घोषणा घेऊन आम्ही निवडणुकीच्या माध्यमातून. समोरच्या माणसाकडे कोणते नियोजन नाहीये, कोणती ब्ल्यू प्रिंट नाहीये, पैशाचे जोर आहे फक्त. दोघं जण पैशावाले आहेत. आजपर्यंत आपल्याला जय भवानी जय शिवाजी म्हणून मतदान घेतलं, घेतलं की नाही? आपल्या पोरांच्या हातात दगड दिले, दिलं की नाही? आमच्या पोरांच्या हातात दगड नकोय, त्याच्या हाताला काम पाहिजे, ठणकावून तुम्ही सांगितलं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही जागरूक होणार नाही, जोपर्यंत त्या ठिकाणी तुमचा आवाज उठवणार नाही, तोपर्यंत वारंवार तुम्ही याच परिस्थितीत जगणार आहात. त्या निश्चित त्याच्यात कोणता फरक होणार नाही. समृद्धी साखर कारखाना या ठिकाणी चालू करत असताना तुम्हाला माहिती आहे 5,500 टन समृद्धी साखर कारखाना या वर्षीपासून चालतो.